श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 जूनला मंगळवारी vatpornima आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व देखील आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. आता या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. कधी कधी आपल्या घराला देखील नजरबाधा झालेली असते, नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे आपण कोणतंही काम हाती घ्या, आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये बघा, एखादी व्यक्ती येऊन नुसती गेली तरी पण ती व्यक्ती आल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते किंवा आपल्या घरामधील अनेक कामे ही बिघडायला लागतात. मुलांची देखील प्रगती ही कुठेतरी थांबत असते. आपण कितीही मेहनत करा, आपल्याला कष्टाचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. तसेच घरामध्ये पैसा देखील येत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता आंब्याच्या पानांचाच उपाय का करायचा? एकदा भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता, तेव्हा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते. त्यानंतर तिसरा डोळा उघडल्यामुळे कामदेव हे संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले. त्याचसोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे आपल्याला माहीतच आहे. तर भगवान भोलेनाथ हे प्रसन्न झाले आणि त्यानंतर आंब्याचे झाड संपूर्णपणे हिरवेगार झाले. त्यानंतर भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा, फळांचा जिथे पण शुभ कार्यामध्ये वापर होईल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील. त्या घरामधील नकारात्मकता ही संपूर्णपणे दूर होईल. हिंदू धर्मात आंब्याची पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय, हवनाशिवाय इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकतो. आता या दिवशी आपल्याला 11 आंब्याची पाने तोडून आणायची आहे. आता आंब्याची पाने घेताना त्यांना मध्ये होल असेल, छिद्र असेल अशी पाने घ्यायची नाही. आणल्यानंतर ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. ही पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर या आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आता ज्यांना तोरण बनवणे शक्य नसेल तर त्यांनी काय करावे, हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, 11 सफेद फुले किंवा पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपल्याला तोरण बनवून घ्यायचं आहे. सफेद धाग्यामध्ये ते बांधून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने आपण त्या प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकार्य ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळ्या रंगाचं फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलांचं तोरण हे बनवून घेतलेलं आहे. त्या फुलावरती आणि पानांवरती आपण थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे. धूप दीप दाखवायचा आहे. यानंतर हे आंब्याच्या पानांचं तोरण आपण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच बाहेरून कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये आला तर तो नकारात्मकता घेऊन येत नाही, उलट सकारात्मकता आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजावरती लावायचंच आहे. आता यानंतर आपण आंब्याच्या पानांचे आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. आता आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता यासाठी आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने ही व्यवस्थित घ्या, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे, कच्चा सुताचा धागा घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळपास भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर तिथे आपण जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम शिवलिंगावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या काही गोष्टी तुम्ही आणल्या असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, तसेच भगवान भोलेनाथांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही सफेद रंगाची फुले आवर्जून अर्पण करावी. त्यांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. या आंब्याच्या पानांना आपण सुती धाग्याने बांधायचं आहे. अगदी तुमच्याकडे कोणताही कच्चा सुताचा धागा असेल तर त्यांनी तुम्ही बांधायचा आहे. त्यानंतर मध घ्यायची आहे आणि मधामध्ये आपण ही 11 आंब्याची पाने बुडवायची आहे. आता बुडवल्यानंतर आपण ही आंब्याची पाने आपल्या हातामध्ये ठेवायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान भोलेनाथांना व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर ही जी काही पाने आहे तर ती पाने अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहे. आता महादेवांची कन्या म्हणजेच अशोक सुंदरी, तर शिवलिंगावरती अशोक सुंदरीची जी जागा आहे तुम्हाला स्क्रीनवरती देखील फोटो दिसत असेल तर तिथेच आपल्याला ही आंब्याची पाने अर्पण करायची आहे.
आता ही पाने अर्पण केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपला जप करून झाल्यानंतर जे काही शिवलिंगावरून खाली पाणी पडत असतं तर त्यातील थोडंसं पाणी आपण घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. अगदी आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपले रोग देखील बरे होतात, तसेच भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठेही कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. तसेच आंब्याच्या पानांचे आणखीन देखील काही छोटे छोटे उपाय आहे, ते देखील तुम्ही करायचे आहे. आता या दिवशी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो. तर देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका, त्यामध्ये आपण आंब्याचं पान बुडवून ठेवायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आवर्जून म्हणावं. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. तसेच जे काही आपल्यावरती आर्थिक संकट आले आहे तर ते देखील दूर होतात. तसेच आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानावरती चंदनाने जय श्रीराम लिहायचं आहे आणि अगदी 5 पानांवरती जय श्रीराम लिहावे चंदनाने आणि यानंतर ही पाने आपण हनुमानजींना अर्पण करायची आहे. या उपायाने कृपा लाभते, जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच भरपूर वेळा आपल्याला शत्रुपीडेचा देखील त्रास होत असतो तर तो त्रास दूर होण्यास देखील मदत होत असते. अगदी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी शक्य झाले नाही तर तुम्ही अगदी प्रत्येक मंगळवारी हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच हनुमानजींचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, यासह प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करा, आंब्याच्या झाडाला नमस्कार करा आणि मनात तुमची इच्छा पुन्हा सांगा. या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो व जीवनातील अडचणी अडथळे दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.